नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आजच्या कार्यक्रमामध्ये. माऊली हॉस्पिटलतर्फे दरवेळेस आपण या यूट्यूब चॅनलवर एक प्रत्येक वेळेस एक नवीन विषय घेऊन येतो आणि आजचा विषय आहे हिवाळा आणि आयुर्वेदिक परिचर्या. माझं नाव आहे डॉक्टर मिलिंद सुधाकर सज्जनवार. मी वर्धा, यवतमाळ, हिंगणघाट आणि नागपूर आमच्या टीमसोबत आयुर्वेदिक प्रॅक्टिस करत असतो आणि या प्लॅटफॉर्मवर प्रत्येक वेळेस आम्ही एक नवीन विषय घेऊन येतो. तर आजचा विषय आहे हिवाळा आणि आयुर्वेदिक ऋतुचर्या आणि त्याविषयी पाळण्यात येणारे नियम, ज्याची आपण वाट पाहत असतो दरवर्षी की हिवाळा येईल आणि आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचं खायला प्यायला मिळेल किंवा त्या पद्धतीचं पौष्टिक अन्न खायला मिळेल आणि हेल्दी सीझन म्हणून ज्याला बघण्यात येते, जसा हेल्दी सीझन आलेला आहे, ज्याला आयुर्वेदामध्ये हिवाळा म्हणून जो आलेला आहे तो मराठी महिन्यानुसार हेमंत आणि शिशिर ऋतू, ह्या दोन ऋतूमध्ये जर आपण बघितलं आणि जे इंग्लिश कॅलेंडरनुसार जर बघितलं तर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी ह्या तीन महिन्यामध्ये आपल्याला हिवाळा म्हणजे थंड ऋतू आपण अनुभवतो. तर आज आपण बघणार आहोत की या सगळ्या ऋतूमध्ये कसं असतं की ऋतूंचा आणि आपल्या शरीराचा फार जवळचा संबंध आहे. प्रत्येक ऋतूमध्ये काहीतरी वातावरणामध्ये बदल होत असतात, त्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या परिणाम आपल्या तब्येतीवर होत असतो किंवा आपल्या शरीरावर होत असतो आणि त्यानुसार आपण आपल्या स्वतःमध्ये काहीतरी बदल करायला पाहिजे, जेणेकरून जो काही ऋतू असेल त्याचे जे काही परिणाम असेल ते आपल्याला सुसह्य होतील. ह्यामुळे जसं आता हिवाळा आलेला आहे, तर हिवाळ्याच्या अनुषंगाने आपण काय गोष्टी पाळायला पाहिजे किंवा कोणत्या खाण्यापिण्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे किंवा नियमित आपली दैनंदिनी कशी असायला पाहिजे, व्यायाम काय करायला पाहिजे, पंचकर्म असतील तर त्यातील कुठले पंचकर्म आपण करायला पाहिजे, हा सगळा उहापोह आपण आजच्या कार्यक्रमामध्ये करणार आहे. आणि आयुर्वेदाविषयी या हिवाळ्याच्या ऋतूच्या संबंधाने काय सांगितलं ते आपण बघणार आहोत. जसं वर्षभरामध्ये आपण बघतो की भारतीय जी काही उपखंड आहे त्यामध्ये आपल्याला सहा ऋतू पाहायला मिळतात. हेमंत, शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा आणि शरद असे सहा ऋतू आपण बघतो. त्यामध्ये हेमंत आणि शिशिर हे जे दोन ऋतू आहे हे आपल्याला वर्षा हिवाळ्यामध्ये पाहायला मिळतात. आणि थंडी म्हणून ज्याला आपण हेल्दी सीझन म्हणतो तो सीझन आपल्याला या दोन मराठी महिन्यामध्ये आपण अनुभवतो. <clears throat> तर जसं हेल्दी सीझन म्हटलं तर आपण खरंच एक विचार करायला पाहिजे की खरंच हा हेल्दी सीझन आहे का? तर वातावरणामध्ये बदल अशा पद्धतीने होतो की याला विसर्गकाल म्हणतात. त्याच्यामुळे चंद्राची शक्ती वाढते आणि सूर्याची किरणे आपल्या भागावर कमी पडतात, त्याच्यामुळे उष्णतामान कमी होऊन थंडी जोर धरायला लागते. आणि जी काही हुडहुडी आहे किंवा जी थंडी आहे ती आता साधारण एक पंधरा दिवस झाले, एक महिना झाला आपल्याकडे सुरू झालेली आहे.
दरवर्षीच्या मानाने उशिरा सुरू झाली, पण जी काही अचानकपणे थंडी वाढलेली आहे त्यासाठी आपले शरीराची परिस्थिती आहे किंवा अवस्था आहे ती तयार आहे का, आपण रेडी आहोत का, हा प्रश्न आपण विचारायला पाहिजे. जर आपण नियमितपणे त्या सर्व सगळ्या गोष्टी पाळल्या तर तो हेल्दी सीझन राहणार आहे. अदरवाईज आपण रोजच्या न्यूजपेपरमध्ये बघतो की काही बातम्या आलेल्या असतात की अचानक थंडी पडल्यामुळे सर्दी, खोकला, अस्थमा याचे जे काही आजार आहेत ते बळावतात. याचं मुख्य कारण काय की जो एक ऋतू बदलताना दुसऱ्या ऋतूमध्ये जेव्हा त्याच्यामध्ये कालांतर घडतं त्या अनुषंगाने काही आलेले जे काही बदल आहे किंवा जे आपण दैनंदिनमध्ये करायला पाहिजे ते न केल्यामुळे आपण आपल्याला अशा पद्धतीचे विकार अनुभवतात. तर अचानकपणे जेव्हा थंडी पडते आणि आपण काय त्या अनुषंगाने ज्या काही गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत त्या जर आपण पाळल्या तर आपल्याला यापैकी कुठलाही अपाय होणार नाही. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं आहे की थंडी पडली तर आपल्या पोटातला अग्नी हा जो आहे हा जा स्टिम्युलेट होतो आणि वाढतो, आणि भूक वाढली तर आपल्याला तशा पद्धतीचं रेग्युलर अन्न जे आपण खात होतो त्यापेक्षा पौष्टिक अन्न खाणं फार गरजेचं आहे. कारण वर्षभरामध्ये जर आपण बघितलं बारा महिन्यामध्ये तर हेमंत आणि शिशिर म्हणजे हिवाळा या पिरियडमध्येच आपल्याला भूक चांगली तीव्र स्वरूपाची असते. आणि जसं आपण बघतो की जसा अग्नी असतो तसं त्याला इंधन पाहिजे, तसं जाळ पाहिजे, तसं त्याला कुठलं तरी फ्युएल पाहिजे. ते फ्युएल म्हणजे आपलं अन्न आहे. बऱ्याचदा असं होतं की आयुर्वेदामध्ये किंवा काही गोष्टी सांगितलेल्या असतात, आयुर्वेदाचार्य म्हणत असतात की खाण्यावर कंट्रोल ठेवा किंवा मात्रेनुसार खा. पण हेमंत ऋतू असा आहे किंवा शिशिर ऋतू असा आहे ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या भुकेनुसार खायला मुभा देतं, ज्यामध्ये सहा प्रकारचे रस आहे. गोड असेल, आंबट असेल, खारट असेल, तुरट असेल, कडू असेल, तिखट आणि तुरट जी चव आहे, अशा सहा प्रकारच्या ज्या चवी आहेत त्यापैकी गोड, आंबट आणि खारट या चवीचे पदार्थ या ऋतूमध्ये जास्त खायला पाहिजे. याचं कारणच असं आहे की हा ताकद देणारा आणि बल वाढवणारा, इम्युनिटी वाढवणारा, रोगप्रतिकार शक्ती वाढवणारा अशा स्वरूपाचा हा ऋतू आलेला आहे. आपण जेव्हा म्हणतो की हा हेल्दी सीझन आहे तर याचा संबंध जसा अग्निशी आहे म्हणजे भूक वाढण्याशी आहे, जाठराग्नी वाढण्याशी आहे, तसाच संबंध त्याचा रोगप्रतिकार शक्तीशी पण आहे. कारण की पचन चांगलं असल्यामुळे अन्नपचन चांगलं होतं आणि त्याच्यातून जो आहार रस तो तयार आहे त्याच्यातून आपल्या शरीरातले जे सप्तधातू आहे ते उत्तम पद्धतीने तयार होतात. म्हणून या एका अर्थानं पण याला हेल्दी सीझन आपण म्हणतो. तर मग असं जर असेल तर आपल्या खाण्यापिण्यामध्ये काय आपण बदल करायला पाहिजे? तर सगळ्यात पहिले की सकाळी उठल्यानंतर बाकी ऋतूंमध्ये आपल्याला फारशी तेवढी भूक लागत नाही किंवा पेय पदार्थ प्यायची इच्छा जास्त होते, पण ह्या सीझनमध्ये आपल्याला सकाळी उठलं, फ्रेश झालं की आपल्याला पहिले भूक लागते. तर नाश्ता करण्याचं जे प्रयोजन आहे या ऋतूमध्ये आपण प्रामुख्याने ठेवायला पाहिजे.
मग नाश्ता कसा असायला पाहिजे, तर तो पौष्टिक नाश्ता असायला पाहिजे. आणि तुम्ही बघता की डिंकाचे लाडू असेल किंवा मेव्याचे, सुकामेव्याचे लाडू असतील तर नेमके ते याच ऋतू आपल्याला खायला दिसून येतात आणि आपण बरेचदा प्रिफर करतो. तर डिंकाच्या लाडूमध्ये फक्त खूप सारे डिंक आणि इतर गोष्टी आपण तर टाकू शकतो, पण त्यामध्ये जर अश्वगंधा असेल, जायफळ असेल, यासारख्या जर गोष्टी आपण टाकल्या, सुकामेवा तर आपण त्यात टाकतच असतो, तर आपण जो काही डिंक असेल, ढावळ्याचा डिंक असेल, तो आणून तुपामध्ये परतून त्याचं विशिष्ट एक प्रमाण आहे, त्या प्रमाणामध्ये जर आपण घेतलं आणि त्याचा जो काही लाडू आहे तो खूप आपण जसा बुंदीचा लाडू तयार करतो तसा न करता आवळ्याच्या साईजचे लाडू बनवायचे, कारण की हा खाद्यपदार्थ नसून हा औषधी प्रकारामध्ये येतो आणि पो पौष्टिक जरी असलं तरी कुठलीही गोष्ट आपल्या पोटामध्ये जर जात असेल आणि आपण खाल्ली असेल आणि ती पचली तरच आपल्याला ते धातूंचं पोषण करणार आहे किंवा आपलं पौष्टिक गुण ते दाखवणार आहे. यासाठी त्याचं प्रमाण जे आहे आपल्या भुकेनुसार तुम्ही ठेवायला पाहिजे. त्याचा लाडू आहे तो खूप मोठ्या साईजचा न करता आवळ्याचा किंवा आवळ्यापेक्षा थोडा मोठा या स्वरूपाचा करायचा आणि रोज आपण एक लाडू नाश्त्याच्या वेळेस तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर गाईचं दूध पिऊ शकता. अशा पद्धतीचा एक नाश्ता करू शकता. सुकामेव्याचे लाडू करू शकता किंवा मेथीचे लाडू तुम्ही या दरम्यान खाऊ शकता. जेवढे काही पौष्टिक पदार्थ आपण खारीक असेल, पेनखजूर असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा जो चव आहे तुम्ही या ऋतूमध्ये प्रामुख्याने घ्यायला पाहिजे, कारण की ते पचवण्याची ताकद या ऋतूमध्ये आपल्याला निसर्गाने दिलेली आहे. त्यानंतर जेव्हा आपला नाश्ता झाला तर भूक जेव्हा नंतर लागेल त्यानंतर तुम्ही दहा ते एकच्या दरम्यान तुम्ही जेवण करू शकता. आणि रात्रीचं जेवण तुम्ही जसं हा दिवस लहान आणि रात्र मोठी असल्यामुळे तुम्ही या सीझनमध्ये जेवण तुम्ही सहा ते नऊच्या दरम्यान करू शकता रात्रीचं. तर हे झालं या दरम्यानचं खाण्याचं नियम. आणि याच्यासोबत जर तुम्हाला व्यायाम करायचे असतील तर प्रामुख्याने करण्याचा जो काही ऋ व्यायाम करण्याचा ऋतू आहे तो म्हणजे हिवाळा आहे, कारण की या दरम्यान आपली भूक चांगली असते, पोषण चांगलं असतं, तर शरीर शरीराला मिळणारं जे पोषण आहे ते व्यायामाच्या स्वरूपात आपण शरीर पुष्ट करण्याकडे आपण वापरलं गेलं पाहिजे. तर याचं मुख्य चांगला जो काही हे आहे प्रकार आहे तो म्हणजे सूर्यनमस्कार. कारण की सूर्याची उपासना जर आपण केली तर आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढणार आहे. कारण थंडीपासून जर आपल्याला बचाव करायचा असेल तर आपलं शरीर उष्म उष्ण असणं फार गरजेचं आहे. कसं आहे, उन्हाळ्यामध्ये ऊन जास्त पडतं तर शरीर स्वतःहून थंड राहण्यासाठी प्रयत्न करतं आणि जेव्हा हिवाळ्यामध्ये थंडी बाहेर जास्त असते तेव्हा शरीराची जी प्रवृत्ती आहे ती गरम राहण्याकडे असते. म्हणून सूर्यनमस्कार जर केले, कारण अतिप्रमाणामध्ये थंडी असल्यामुळे आपल्या त्वचेला कोरडेपणा येतो. <clears throat> ह्युमिडिटी कमी होते आणि ती जी नमी आहे किंवा ती जी काही स्निग्धता आहे ती कमी झाल्यामुळे आपल्या शरीराला रुक्षता येते आणि मोस्टली ती तळहात, तळपाय आणि पूर्ण शरीराची जी त्वचा आहे त्याला कोरडेपणा यायला लागतो, रुक्षता यायला लागते. तर ती भरून काढण्यासाठी आपण नियमितपणे अंगाला तेल लावायला पाहिजे. पंचकर्मामध्ये खूप साऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण शोधन उपचार या ऋतूमध्ये करू नये. त्याच्यातला जो स्नेहन प्रकार आहे, रोज अंगाला तिळाचं तेल लावायला सांगितलेलं आहे किंवा कुठल्याही औषधीयुक्त तेल तुम्ही या प्रमाणामध्ये लावू शकता. तर सकाळी उठल्यानंतर काही खायच्या प्यायच्या आधी जर तिळाचं तेल थोडं कोमट करून घेतलं आणि थंडी जर जास्त असेल ज्या भागामध्ये तिथे सरसोचं तेल किंवा जवसाचं तेल जर असेल तर ते जर कोमट घेतलं करून घेतलं आणि ते आपल्या पूर्ण त्वचेला किंवा हातापायाला जर लावलं तर बऱ्यापैकी ते शरीरातली जी कोरडेपणा आहे किंवा रुक्षता आहे ती घालवण्यासाठी उपयोगी ठरू शकते. <clears throat> अंगाला तेल लावणं तर महत्त्वाचं आहे, पण त्याच्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे ते अंगाला तेल जिरवणं. म्हणजे बरेचदा खूप जास्त प्रेशर द्यायची गरज नाही, कोमट तेल तुम्ही तुमच्या त्वचेला लावू शकता आणि वारंवार तेल लावून ते मुरवू शकता. तर असं जर नियमितपणे केलं तर साधारण <clears throat> नियमितपणे तेल लावल्यानंतर सहा महिने त्याला हाडांपर्यंत पोहोचायला लागतात. जर आणि म्हणजे त्याचा उपयोग सांगताना आयुर्वेदाने असे सांगितलं आहे की नियमितपणे जर आपण तेल लावलं तर हाडांपर्यंत त्याची शक्ती पोहोचते. आमचे जे आयुर्वेदातले गुरु आहेत जमदग्नी सर, ते किस्सा सांगायचे की त्यांचे जे गुरु होते सोलापूरचे नृसिंहाचार्य बागेवाडीकर सर, ते वय वर्ष ऐंशी असताना जिन्यावरून पडले आणि पडत खाली आले आणि लगेच उभे राहिले आणि चालायला लागले. ऐंशीव्या वर्षी पण पडून त्यांना कुठेही फ्रॅक्चर झालं नाही. आणि याचं कारण त्यांना जेव्हा विचारलं तेव्हा लक्षात आलं की ते व नियमितपणे दैनंदिनी रोज एक तास त्यांची आंघोळ चालायची आणि त्याच्यामध्ये त्यांचं पूर्ण वेळ अंगाला तेल लावण्यामध्ये जायचं. इतकी ते काळजी आपल्या त्वचेची आणि शरीराची घ्यायची. तर याचा फायदा आपल्याला एका दिवसात नाही मिळणार आहे, हा लक्षात. या हिवाळ्याच्या माध्यमातून किंवा असेल किंवा जे वयस्कर लोक असतील ज्यांचे वय साठीच्या पुढे आहे आणि त्यांनी कुठल्या कामामुळे किंवा ड्युटीमुळे किंवा वेळ नसल्यामुळे जर त्यांनी कधी अंगाला तेल लावलं नसेल तर त्यांनी आजच तुम्ही तेल लावू शकता. ज्यांना विशिष्ट वाताचा काही आजार असेल किंवा वात प्रकृती असेल तर त्यांनी धान्वंतर तेल लावायला पाहिजे. किंवा ज्यांना मसलमध्ये अशक्तपणा असेल किंवा ओव्हरऑल बॉडीमध्ये अशक्तपणा असेल तर त्यांनी बला तेल नावाचं एक औषध आहे ते वापरायला पाहिजे. हाडांचं पोषण करण्यासाठी एक चंद्रशूर नावाचं तेल येतं जे अळीवापासून बनलेलं आहे, तर ते वापरू शकतो. तर अशा पद्धतीचे जर तेल आपण अंगाला लावले किंवा काही औषधीयुक्त तेल जर आपण नस्य म्हणून वापरले किंवा कानामध्ये सोडले, कानाची, कारण कान हे वाताचं स्थान आहे, आणि तिथे वृक्षपणा होण्याचे चान्सेस जास्त आहे, कारण की आपण नाक बंद करू शकतो, तोंड बंद करू शकतो, पण कान बंद नाही करता येत. त्याच्यामुळे कानाची रचना ज्या पद्धतीने दिली आहे त्यामध्ये त्याचंही स्नेहन व्हायला पाहिजे. म्हणून थोडं कोमट तेल तुम्ही तुमच्या कानाच्या पाळीला किंवा त्यातले एक दोन थेंब कानामध्ये सोडायला पाहिजे, जेणेकरून कानातली जी रुक्षता आहे ती कमी होऊन स्निग्धता येईल. तुमची जी काही वार्धक्यामुळे जे येणारं डिफनेस आहे किंवा कमी ऐकू येणं आहे किंवा कानामध्ये जो कर्णनाद टिनिटस नावाचा जो आजार आहे ज्यामध्ये कानामध्ये आवाज येतो त्याची शक्यता कमी होते. <clears throat> आणि याचा फायदा तुम्हाला कालांतराने जेव्हा वय वाढेल तेव्हा तुम्हाला त्याचा फायदा हो होईल. थोडंसं तेल, कोमट तेल तुम्ही तुमच्या टाळूला पण लावू शकता. त्याने काय होतं की टाळूमध्ये जे काही वेगवेगळे मेंदूमध्ये जे ऑपरेशन चालतात त्याच्यामुळे जी उष्णता वाढते किंवा त्याच्यामुळे जे कोरडेपणा येते तो श मेंदू शांत होतो. तर अशा पद्धतीने स्नेहन हे शिरोभागी कानाला, शिरोभागी म्हणजे डोक्याला, कानाला आणि तुमच्या पूर्ण अंगाला व्हायला पाहिजे. निदान वेळ नसेल तर निदान हात आणि पायाला तरी व्हायला पाहिजे, कारण आपल्या शरीराचं जे काही मोशन आहे, ॲक्टिव्हिटी आहे, ही पायांची जास्त होते. म्हणून पायाच्या सांध्याला नियमितपणे तेल लावणं तेवढंच गरजेचं आहे, जेवढं आपण आपल्या बैलगाडीच्या चाकाला जसं वंगण देतो किंवा जसं आपल्या मोटरच्या कारला ऑइलिंग करतो तसं आपलं पण शरीर एक यंत्रच आहे हो, त्याला पण स्नेहनाची गरज आहे. तर या पद्धतीचं स्नेहन व्हायला पाहिजे आणि ते स्नेहन नुसतं नसून ते जिरायला पण पाहिजे. फक्त कधी करू नये, जेव्हा तुम्हाला ताप असेल, जेव्हा पोटामध्ये अजीर्ण असेल, अन्नपचन झालेलं नसेल, ॲसिडिटी असतील, तर अशाच काही कंडिशन आहे ज्यावेळेस तुम्ही तेल लावणं बंद करू शकता. बाकी पूर्ण वेळ तुम्ही तेल लावू शकता. हे झालं शरीराला लावायचं, बा अंगाला लावायचं अभ्यंग किंवा तेल लावणं हे प्रोसिजर. पोटामध्ये तुम्ही गाईचं तूप हे रेग्युलर घ्यायला पाहिजे. पित्त प्रकृतीचे लोक असतील किंवा वात प्रकृतीचे लोक असतील यांना तर हे जास्त गरजेचं आहे आणि गरजेचंच नाही, हे तर एक औषध म्हणून काम करतं. आपल्याकडे जे देशी गाईचं वाहन आहे त्यांच्याकडून त्या त्या गाईचं देशी जे तूप आहे ते काढून ते नियमितपणे आपल्या अग्निनुसार आणि पचन पचनानुसार ते आपल्या आहारामध्ये ठेवायला पाहिजे. तसंच गाईच्या दुधाचा पण भरपूर प्रमाणामध्ये वापर करायला पाहिजे. जसं खूप सारे कडधान्य येतात या दरम्यान, आपण कडधान्य शक्यतो पावसाळ्यामध्ये खायला सांगत नाही किंवा उन्हाळ्यामध्ये ते पचत नाही, पण हिवाळा असा काळ आहे किंवा पोषणाचा काळ आहे ज्यावेळेस आपण कडधान्य खाऊ शकतो. ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या खिरी आहे ते बनवू शकता, गोड पदार्थ तुम्ही खाण्यामध्ये वापरू शकता, वेगवेगळ्या पद्धतीचे फळं घेऊ शकता, सुक्या मेव्याचे लाडू किंवा डिंकाचे लाडू ते मी सांगितले आहेत ते घेऊ शकता. तर हे सगळं प्रकार फक्त आपली पचनसंस्था व्यवस्थित पाळून बघून वापरायला पाहिजे.
आता ज्या पद्धतीने थंडी वाढते त्या पद्धतीने आपल्याला आपला पोशाख पण तसा ठेवावा लागेल, कारण की आपल्या शरीराला जी थंडी लागते ते वरच्या भागाला कानातून लागते. म्हणून ज्या काही गर्भिणी असतील, ज्या बाळंतीण स्त्रिया असतील किंवा ज्यांचं बाळंतपण झालेलं असेल, सुतिका असेल, अशांनी नियमितपणे आपल्या कानामध्ये कॉटन ठेवावा. जे थंड हवामुळे लगेच त्यांच्या घसा बसतो किंवा सर्दी होते अशा मुलांनी किंवा वृद्ध लोक व्यक्तींनी पण कानामध्ये नियमितपणे कॉटन ठेवायला पाहिजे. कारण जेवढी हवा ही कानाला लागेल, जेवढी ही श्वासाद्वारे नाकात जाईल, जेवढी तोंडाद्वारे, बऱ्याच लोकांचं झोपेमध्ये तोंड उघडं असतं आणि अशा वेळी जर थंड हवा तो तोंडात गेली तर सकाळी उठल्यानंतर त्यांना घशामध्ये खवखव असते, खोकला असतो आणि सर्दी होते. तर यापासून जर बचाव करायचा असेल तर रात्री झोपताना पाणी पिण्याचं प्रमाण कमी करायचं. पाणी तेवढंच प्यायचं जेवढं त्यांची तहान असेल. अतिप्रमाणामध्ये पाणी पिल्यामुळे तो कफ पोटामध्ये तसाच राहतो आणि सकाळी उठल्यानंतर तो कफाच्या स्वरूपात तुमचा घसा, नाक, छाती आणि डोक्यामध्ये तुम्हाला असं हेवीनेस वाटतं आणि जेव्हा तुम्ही ब्रश करायला जाता तेव्हा खूप सारा कफ निघतो. त्याच्या मागचं कारण आहे की अतिप्रमाणामध्ये पाणी पिणे हे काय, म्हणून ते त्वरित तुम्ही बंद करायला पाहिजे. आणि जर उकळून थंड केलेलं जर पाणी तुम्ही पिलं तर ते पचायला हलकं जातं. म्हणून या ऋतूमध्ये विशेषतः तुम्ही काळजी घ्या की जोपर्यंत टेम्परेचर कमी होत नाही, म्हणजे उष्णता वाढत नाही आणि थंडी कमी होत नाही तोपर्यंत तुम्ही हे उकळून थंड केलेलं पाणी प्यायला पाहिजे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या पिरियडमध्ये चुकूनही भूक जास्त असल्यामुळे आणि बरेचदा आपल्याकडे खायला काही अवेलेबल नसल्यामुळे आपण कोरडा चिवडा, चिप्स, कोल्ड ड्रिंक्स हे पदार्थ आपण खाण्यामध्ये ठेवतो. तर कृपा करून ह्या पदार्थापासून दूर राहायचं, कारण याच्यामुळे खूप शरीरामध्ये ड्रायनेस येतो. पिझ्झा असेल, बर्गर असेल, हे जे जंक फूड आहे, हे जंक फूडमध्ये काय होते, पोट तर भरलं जाते पण पोषण होत नाही. म्हणून या पिरियडमध्ये हे कटाक्षाने तुम्ही पाळा. कारण माहिती आहे का, आजारी पडण्याचे वर्षभर वेगवेगळे कारणं असतात, पण शरीर कमवण्याचा ऋतू म्हणजे हेमंत ऋतू आणि शिशिर ऋतू म्हणजे हिवाळा. म्हणून या दोन महिन्यामध्ये तुम्ही जेवढं शरीर कमवून घ्याल तेवढं तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे. आता आयुर्वेदामध्ये याच ऋतूमध्ये एक विशिष्ट पद्धतीचं आपल्याला असं म्हणता येईल की एक वेगळं रसायन दिलेलं आहे. आता रसायन म्हटल्यानंतर बऱ्याच लोकांना केमिकल हा शब्द फील होत असेल, पण तसं नसून रसायन म्हणजे रसधातूचं जो निर्माण करतो, रसधातूचं जे पोषण करतो, असे रसायन औषधं आयुर्वेदामध्ये आलेले आहे. आणि ते नेमके थंडीच्या काळामध्ये घेणं घेतले तर ज्यांचं स्वस्थ जे स्वस्थ आहे किंवा ज्यांचे आरोग्य चांगलं आहे त्यांचं ते आरोग्य टिकून राहील आणि जे आजारी आहे त्यांचा आजार पण ते घालवेल. तर अशा पद्धतीचे च्यवन च्यवनप्राश सारखे जे काही रसायन आहे, प्रत्येकाला च्यवनप्राश माहीतच आहे.
च्यवन ऋषींनी ते पहिल्यांदा बनवलं आणि त्यांना वार्धक्यापासून त्यांनी आपली स्वतःची सुटका करून घेतली, म्हणून तेव्हापासून ते च्यवनप्राश फार प्रसिद्धीस आलेलं आहे. तर अशा च्यवनप्राशचा नियमितपणे सेवन करायला पाहिजे. तर कसं सेवन करायचं? तर सकाळी उठल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर तुम्ही पाच ते दहा ग्राम च्यवनप्राश तुम्ही चाटून खायचा. आता च्यवनप्राश अवलेह असं त्याचं नाव आहे. अवलेह शब्दाचा आहे की तो लेहन करायचा म्हणजे चाटून खाण्याचा प्र प्रकारामध्ये तो येतो. हे असं का बरं करायचं? तर तोंडातली जी लाळ आहे ती त्या औषधामध्ये मिसळून त्याचं पचन होईल आणि त्याचं शोषण होईल, म्हणजे शरीरामध्ये शोषल्या जाईल. या अर्थाने त्याला अवलेह असं नाव आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मुख्य करून आवळा आहे आणि एकोणचाळीस प्रकारचे काष्टौषधी म्हणजे जडीबुटी त्यामध्ये आलेले आहे, ज्या पोषण करणारे आहे आणि अँटी एजिंग आहे. आणि व्हिटॅमिन सी प्रत्येकालाच माहीत आहे की आपल्या शरीरासाठी किती उपयोगाचा आहे. असा व्हिटॅमिन सीचा जो रिच सोर्स आहे तो म्हणजे आवळा. आणि जे छोटा आवळा असतो त्या आवळ्यापासून आपण च्यवनप्राश बनवतो, जो माऊली हॉस्पिटलच्या आयुर्वेद क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे किंवा तुम्ही जवळच्या वैद्याकडून तुम्ही घेऊ शकता आणि च्यवनप्राश नियमितपणे सेवन करू शकता. कारण पचनशक्ती, हाडांची ताकद, मसल ताकद, इम्युनिटी, रोगप्रतिकारशक्ती, प्राणवायू स्रोतस म्हणजे सर्दी, खोकला, अस्थमा, कोरोनासारखे जे इन्फेक्शनमध्ये येऊन गेले तर अशा पद्धतीचं जे काही ब्रिदिंगशी संबंधित जेवढे काही इश्यूज आहेत, फुफ्फुसासंबंधित जेवढे काही इश्यू आहेत ते सगळे या च्यवनप्राशमुळे जातात. फक्त च्यवनप्राश हे एकमेवच रसायन आहे का? तर असं बिलकुलच नाही आहे. ज्या ज्या पद्धतीचं व्याधी असेल किंवा शरीर प्रकृती असेल त्या त्यानुसार आपल्या जवळच्या वै वैद्यांकडे जायचं, आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जायचं आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन त्या आपल्यासाठी कुठला रसायन योग्य आहे त्यांना त्यांच्या सल्ल्याने तो सुरू करायचा. पण मी एक सर्वसाधारणपणे सांगतो की च्यवनप्राश असेल, ब्राह्म रसायन असेल, हरितकी रसायन असेल, पिंपळी रसायन असेल, तर हे सगळे अवलेह या ऋतूमध्ये, या काळामध्ये खायला पाहिजे. ज्यांना डायबिटीज असेल आणि त्यांची काही औषधं सुरू असेल आणि त्यांना जर रसायन म्हणून घ्यायचं असेल तर वसंत कुसुमाकर सारखं औषध वैद्यांच्या सल्ल्याने घ्यायला पाहिजे. ज्यांना कोविडचं इन्फेक्शन होऊन गेलेलं आहे, फुफ्फुसासंबंधित त्रास आहे, स्मोकर्स असतील, रेग्युलर त्यांचं स्मोकिंग होत असेल तर अशा लोकांनी कंटकारी अवलेह किंवा पिंपळी अवलेह खायला पाहिजे. ज्यांना अँटी एजिंग म्हणून काही एखादं औषध पाहिजे असेल, ज्यांना रेग्युलर आपलं वार्धक्य लवकरात लवकर येऊ नये किंवा ते टाळावं किंवा एजिंगनुसार त्यांना सुरकुत्या येत असतील किंवा केस पिकत असतील, तर अशांसाठी नारसिंह रसायन फार उत्तम पद्धतीने काम करतं असं आम्हाला आमच्या प्रॅक्टिसमध्ये लक्षात आलेलं आहे. तर ते वैद्यांच्या सल्ल्याने तुम्ही नारसिंह रसायन घ्यायला पाहिजे. तर असे वेगवेगळे असंख्य औषधं आयुर्वेदामध्ये आलेले आहेत आणि जे हिवाळ्यामध्ये प्रामुख्याने आपलं आरोग्य टिकून ठेवण्यासाठी आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी त्याचा फायदा करून घ्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण जे काही आहार असेल, विहार असेल किंवा औषधं असेल, पंचकर्म असेल, तर याचा फायदा घ्यायला पाहिजे. पंचकर्मामध्ये एक गोष्ट अजून एक राहिलेली आहे की धूपन चिकित्सा म्हणजे धूपन उपचार, धूर लावायला पाहिजे. बरेचदा काय होतं की ह्युमिडिटी कमी झाल्यामुळे, कोरडेपणा आल्यामुळे आणि वातावरणातली जी थंडी आहे ती कमी करण्यासाठी धूपन औषधं आपण द्यायला पाहिजे. तर जसं कोळसा असेल त्याला पेटवायचा आणि त्याच्यामध्ये राळ, शुद्ध स्वरूपाची राळ, जी केमिकलयुक्त राळ मिळते ती नाही, तर शुद्ध स्वरूपाची राळ, त्याच्यामध्ये हळद असेल, ओवा असेल, अजवाईन असेल, आपलं जटामासी नावाचं औषध आहे ज्याला जंतुघ्न आणि रक्षोघ्न अशा स्वरूपाचं त्याचं कार्य आहे असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. तर असे औषधं जर आपण त्याच्यामध्ये अग्रू असेल, तर अशा मुस्ता असेल, तर अशा पद्धतीचे औषधं त्यामध्ये टाकून जर त्याचा धूर आपण जर आपल्या रूममध्ये, हॉलमध्ये जर ठेवला तर एक वातावरणामध्ये एक वेगळी उष्म उष्णता जाणव उष्णता येते आणि आपल्या ब्रिदिंगमध्ये पण त्याचा फायदा चांगला होतो आणि जे काही व्हायरल आणि बॅक्टेरियल लोड असेल वातावरणामध्ये ते पण या दरम्यान कमी होतं. तर एक धूपन चिकित्साचा पण वापर तुम्ही करू शकता. घरामध्ये जर सर सर्दी खोकले खूप असतील आणि त्याच्यामुळे नाक बंद असेल किंवा वारंवार खोकला येऊन कफ पडत असेल तर त्यासाठी औषधं तर आपण घ्यायचेच आहे, पण इथे धूपन चिकित्सा पण फार उत्तम फायदेशीर ठरते. ज्यांना थंडीमुळे घसा खवखव करतो किंवा वारंवार खोकला येतो तर अशा लोकांसाठी घरगुती करायचं एक औषध म्हणजे त्रिफळा चूर्ण प्रत्येक ठिकाणी मिळतं, ते आणायचं, ते एक चमचा चूर्ण एक ग्लास पाण्यामध्ये टाकून एक दोन मिनटं पाच मिनटं उकळायचं आणि कोमट असताना त्यांनी गुळण्या करायच्या. तर ज्येष्ठमध किंवा त्रिफ त्रिफळा याचं जर चूर्ण आपण जर वापरलं, या काढा करून गुळण्या केल्या तर बऱ्यापैकी घशाची जी काही खवखव आहे किंवा या वातावरणामध्ये जो खोकला येतो त्याच्यावर आपल्याला फायदा होतो. अजून एक औषध आहे, ज्यांचं नाक वारंवार बंद होतं थंडीमध्ये आणि जरा सर्दी होते तर त्यांना हळकुंड असेल किंवा वेखंड आहे, पुनर्नवा आहे, काकडशिंगी म्हणून एक औषध आहे. तर या औषधीचं जर गंध उगाळायचा, एका चमच्यामध्ये तो कोमट करायचा.
आणि नाकाच्या या भागावर, ज्याला आपण मॅक्झिलरी सायनस म्हणतो, या भागावर त्याचा कोमट असा लेप लावायचा. त्याने काय होतं की जे वाढलेले थंड नाकामध्ये थंडीमुळे वाढलेले जे टर्मिट्स असतात ते कमी होतात आणि नाक जे बंद होतं ते मोकळं होतं आणि सर्दी असेल किंवा थंडीमुळे झालेला जो कुठला श्वास घेण्यामध्ये अडथळा असेल तर तो या याने कमी होऊन जाईल. अजून एक उपाय सांगतो, ज्यांचं काही कारणामुळे जर नाक बंद होत असेल, एक नाकपुडी बंद असते बऱ्याच जणांची, तर ती जर तुम्हाला ओपन करायची असेल तर ज्या भागाची नाकपुडी बंद आहे त्याच्या विरुद्ध कडावर तुम्ही झोपायला पाहिजे. जसं डावी नाकपुडी जर बंद असेल तर त्यांनी उजव्या कडावर झोपायला पाहिजे, कुशीवर झोपायला पाहिजे, तर त्यांची ती नाकपुडी ओपन होईल. तर हा पण एक तुम्ही प्रयोग करू शकता. तर हे सगळं तुम्हाला जे मी सांगितलं आहे हे हेमंत ऋतू, शिशिर ऋतू म्हणजे हिवाळ्याबद्दल सांगितलेलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपलं हिवाळ्यामध्ये थोडं ब्रिदिंग कमी होतं, कारण थंडी असल्यामुळे आपण बऱ्यापैकी कफासारखे अडथळे किंवा जे काही रक्तवाहिनी किंवा श्वासनलिका आहे त्याची लुमेन कमी होतो, त्याच्यामुळे श्वास घेण्याची प्रक्रिया कमी होत जाते. म्हणून प्रामुख्याने हे सगळे जरी नियम पाळत असले तरी प्राणायाम या पिरियडमध्ये करणं फार गरजेचं आहे. आणि जेवढा प्राणायाम केला जाईल तेवढा श्वास शरीरामध्ये जाईल आणि त्यांनी आपल्या शरीरातला प्राणवायू जो आहे तो चांगला राहील. प्राणवायूला अग्निसखा पण म्हटलेला आहे आयुर्वेदामध्ये. तर अग्निसखा का बरं, कारण तो अग्नीचा सखा आहे. म्हणून प्राण जेवढा आपल्या शरीरामध्ये बॅलन्स राहील, वायू जेवढा आपल्या शरीरामध्ये बॅलन्स राहील तेवढा आपल्या शरीरामधला अग्नी हा बॅलन्स राहील आणि जेवढं शरीर बॅलन्स राहील तेवढं आपलं आरोग्य आणि रोगप्रतिकारशक्ती वाढणार आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे प्राणायाम हा नियमितपणे करणे, सूर्यनमस्कार करणे, सूर्योपासना करणे आणि आतापर्यंत जे मी आहाराचे नियम सांगितलेले आहे किंवा जे रसायन च्यवनप्राशसारखं सांगितलेलं आहे किंवा इतर जे काही नियम सांगितले आहेत ते जर पाळले तर मला असं वाटतं की आपला जो काही हिवाळा आहे हा सुसह्य होईल आणि आपल्याला कुठला अपाय होणार नाही. नियमित अंगाला तेल लावणे, हिवाळ्यामध्ये निदान तिथे तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता, सरसोचं तेल वापरू शकता, ह्याचा उपयोग करणे आणि हे जर तुम्ही नियमितपणे केलं तर मला असं वाटते की तुमचा हा हिवाळा सुसह्य होईल आणि या सगळ्या ऋतूपासून तुमचा बचाव करण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदा देईल असं मला वाटते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही याला लाईक करा. काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, आम्ही त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करू आणि पुढच्या वेळेस आपण नवीन विषयाला घेऊन इथेच भेटूया. धन्यवाद.